मी Mandakini Patil, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वांना शुभ सकाळ. आणि आज बघा मी आता व्हिडिओ सुरुवात करते माझ्या. बघा आता देवाची पूजा झाली, आता मी स्वयंपाक करते. तर आपण पनीरची भाजी करणार आहोत. बघा मी 250 ग्राम पनीर आहे. आता गरम पाण्यात ठेवलं, हे तळून वगैरे नाही घ्यायचं, हे गरम पाण्यात कोमट पाण्यात असं 5 मिनटं ठेवलं. आता सगळं कांदा, लसूण, खोबरं, मसाला वाटण करून घेतलं आणि आपल्या मसाल्याचं साहित्य. तर बघा मी आता आपण तेल टाकू. पनीर भाजी कशी आपण हॉटेलमध्ये पण खातो, पण घरी खाण्याचा आनंद आहे तसं बाहेर नसतो आपल्याला. आपल्या घरी आपण स्वच्छ बनवतो, त्यांची करण्याची वेगळी पद्धत, कारण ते हॉटेलमध्ये त्यांच्याकडे मसाले सगळे व्यवस्थित रेडी असतात, पण आपल्या पद्धतीने आपण करायचं. बघा तेल गरम झालं की आपण मसाला टाकू. आता हे 5 मिनिट ठेवलं नाही, स्मूथ झालं फार. असं आपण तळून वगैरे नाही घ्यायचं, तळून घेतलं की ते फार कडक होतं. मी आता ते ठेवून घेऊन असं नंतर आपल्याला जेव्हा लागतं कापून घेणार आहे. बघा असं याचं पाणी निघतं. आता आपण याच्यामध्ये वाटलेला मसाला टाकून देणार आहे. जास्त पातळ पण नाही करायचं, पळीतून पडून एवढं दाटसर करायचं ते. खोबरं, कांदा, लसूण, अद्रक टाकून आपण तो मसाला टाकून घ्यायचा बारीक चांगला. छान लागते टेस्ट त्याची. ते कस्तुरी मेथी वगैरे वापरत असल्यामुळे आपल्याला नाही आवडत ते जास्त मसाला. साध्या साध्या पद्धतीने आपण करणार आहोत असं. तर असं गरम पाणी पण करून घेतलं मी. थोडं टाकायचं आहे मला पाणी, जास्त पाणी टाकायचं नाही. आता आपण इथं मसाला टाकून घेणार आहोत. छानपैकी आता परतला तो मसाला बघा, त्याला तेल सुटलं आता, छान तेल सुटलं त्याला. आता आपण कांदा लसूण मसाला टाकते. कांदा लसूण मसाला, लाल तिखट थोडंसं, हळद आणि मीठ टाकून घेतलं मी. काय करायचं, थोडंसं पाणी पण टाकून घेते मी.
बघा आता आपली भाजी आता मी आता उकळी आली ना, आता पनीर टाकून देते. बघा आता पनीर टाकून देते मी. जास्त पातळ भाजी नाही करायची मला. बघा आपली छान आता शिजती भाजी. बघा आता आपली पनीर भाजी तयार झालेली आहे. बघा किती दाट असं झालं आहे, जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. ही छान आपली पनीरची भाजी झाली आहे. माझा ही व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा, कमेंटमध्ये कळवा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. खूप छान.